नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्यासोबत आहे
शंकर सोपान कराळे, कारेगाव.
तर अ, आपण हा प्लॉट काय काय प्रॉब्लेम होता?
त्यात अं, शंभर टक्के व्हायरसच होता. ते तुम्ही खतं औषधं दिली होय का, तिसऱ्या दिवशी जाग्यावर आलेला आहे.
अ, फवारणी होऊन किती दिवस झालेले आहे ह्या प्लॉटला?
याला तीन दिवस झालेत, काहींना चार दिवस झालेत, पण तिसऱ्या दिवशी जाग्यावर आलेला आहे.
तिसऱ्या दिवशी जागेवर आलाय, पण किती टक्के फरक वाटतो तुम्हाला पहिल्यापेक्षा?
आता चाळीस टक्के फरक झालेला आहे याच्यात.
मित्रांनो, व्हायरसचा प्लॉट होता पूर्ण, साधा स्प्रे दिलेला आहे एकदम. स्प्रेचं कॉम्बिनेशन तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा दुकानात आल्यानंतर सांगेल. पण चाळीस टक्के फरक किती दिवसात पडलाय?
तीन दिवसात.
तीन दिवसामध्ये चाळीस टक्के व्हायरसचा प्रॉब्लेम सुद्धा आपण सॉल्व्ह केलेला आहे. तुम्हाला एका फवारणीचा खर्च एका बॅलरचा किती आलेला आहे?
पहिल्या बॅलरचा हजार रुपये खर्च आलेला आहे.
हजार रुपयामध्ये मित्रांनो फक्त तीन दिवसात चाळीस टक्के फरक पडलेला आहे. प्लेन फवारणी दिली होती. व्हायरसची झाडं किती टक्के व्हायरसची झाडं होती ही?
शंभर टक्केच होती, व्हायरसच होता अख्खा.
अख्खा व्हायरस होता. ठीक आहे, अख्खा व्हायरस होता. आज रोजी प्लॉटची परिस्थिती काय वाटतेय?
चाळीस टक्के क्लिअर झाले तीन दिवसात.
मित्रांनो, चाळीस टक्के फरक पडलाय. व्हायरसची झाडं आपण ऐंशी नव्वद टक्के क्लिअर करून देणार साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. आपल्या शेजारी व्हायरसचा प्लॉट आहे, त्याच्या आणि याच्यामध्ये किती फरक वाटतोय?
लय फरक आहे.
त्यांनी पण आपल्या बरोबर स्प्रे घेतलाय ना?
हा.
पण तुम्ही ह्या व्हायरसच्या प्लॉटला उत्पन्न किती अपेक्षित करताय की किती टक्के फक्त घट झाली पाहिजे?
तर गट अं, होणारच याच्यात व्हायरस म्हणल्यावर पण.
तरी मित्रांनो, त्यांच्या जेवढी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा लईत लई मित्रांनो प्लॉट नेहमीप्रमाणेच उत्पन्न देणार. जास्तीत जास्त दहा ते पंधरा टक्के आपण प्लॉटचं उत्पन्न प्लस मायनस धरू, पण त्यांच्या अपेक्षेपेक्षा निश्चित उत्पन्न जास्त काढून देऊ. पहिल्या स्प्रेमध्ये चाळीस टक्के प्लॉट कव्हर केलेला आहे. ठीक आहे, तुम्ही प्लॉट बघू शकता. प्लॉट दाखवा पूर्ण. किती दिवस झाले ह्या प्लॉटला लागवड करून?
याला झाले तीस दिवस, तीस बत्तीस दिवस.
तीस बत्तीस दिवसांचा प्लॉट आहे. याला कुठलंही कीटकनाशक गेलेलं नाही, कुठलंही बुरशीनाशक गेलेलं नाही, फक्त साधी प्लेन फवारणी दिलेली आहे मित्रांनो. तर आता याला खत आपण देतोय.
आता ते
खतामध्ये दहा सव्वीस सव्वीस, त्याच्यानंतर ना टेक्नो झेड आणि मॅग्नेशियम ही ग्रेड टाकणार आहे. ह्याच वावरामध्ये तुम्हाला दहा दिवसांनी ह्या प्लॉट आता तुम्हाला साऱ्या झाकडलेल्या दिसत नाही, दांडा साऱ्या पूर्ण झाकडलेल्या असतील, तुम्हाला प्लॉटही व्हायरसचा वाटणार नाही. मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपर्क व आपला व्हायरसचा प्लॉट असो, नरम प्लॉट असो, भुगीचा प्लॉट असो, सुधरवायचे काय करायचे, यायचे आपल्या हक्काचं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की औषधांचा रिझल्ट कसं काय?
रिझल्ट एक नंबर आहे औषधाचा.
तुम्हाला काय वाटतं की लोकांनी औषधं कुठनं घेतली पाहिजे व का घेतली पाहिजे?
नाही नाही, आता हे बुवा फायद्यासाठी तुमच्याकडे आलं पाहिजे आणि घेतली पाहिजे, आणि तुम्ही देईन तसंच मारलं पाहिजे आता.
<laughs> हे बघा, शेतकरी इथले सगळे स्ट्रॉंग औषधं घेतात ते.
हा.
तुम्हाला पहिल्यांदा काय वाटलं औषधं बघून?
नाही नाही, म्हणलं ही हलकी औषधं बुवा कायच काय काय आता इथं भारीच मारीत आहे गावाक.
अख्खं गाव भारी औषध मारते, पण साध्या सोप्या पद्धतीने प्लॉट नीट होऊ शकतो याचा अंदाज कसा काय आला तुम्हाला?
हा, नाही परफेक्ट, आता तीन दिवसात एवढा रिझल्ट आहे चाळीस टक्के म्हणल्यावर.
तीन दिवसात चाळीस टक्के रिझल्ट आहे.
हम्म.
धन्यवाद मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपर्क आपल्या हक्काचं दुकान. धन्यवाद.